श्रीस्वामीसमर्थ. मी प्रांजली. लग्न झाल्यानंतर आपल्या मुलीचा संसार सुखाचा व्हावा, सुख समृद्धीने भरलेला असावा, मुलीला कशाचीच कमी पडू नये असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्याचबरोबर जेव्हा आपण लग्न होऊन सासरी येतो तेव्हा आपल्याला सुद्धा मनामध्ये एक असतं की मी सासरी आल्यानंतर माझ्या आईवडिलांच्या घरी चांगलं असावं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असाव्या, त्यांना कशाचीही कमी पडू नये. एकंदरीतच काय की त्यांना आपलं चांगलं व्हावं असं वाटतं आणि आपल्याला आपले आईवडील आनंदी राहावे, त्यांना उत्तम आरोग्य प्राप्त व्हावं, दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं, त्यांच्या आयुष्यात अडचणी येऊ नयेत असं आपल्याला वाटत असतं. तर अशा वेळी लग्न होताना जेव्हा आपलं लग्न होतं आणि लग्नासोबत एक रुखवत म्हणून म्हणा किंवा सोबत काही वस्तू दिल्या जातात, तर त्यावेळेस काही जनरली आपण ह्या वस्तू आणत नाही किंवा या वस्तू आपल्याला दिल्या सुद्धा जात नाहीत, नव्वद टक्के दिल्या जात नाहीत. पण बऱ्याच ठिकाणी एखाद्या वेळेस काय सांगता येतं की जसं की आपण परतणीला गेलो किंवा लग्नातच दिल्या, चुकून कळत न कळतपणे आपल्याकडून होऊ शकतं. त्याचबरोबर जे तुम्ही वर्षा सहा महिन्याला माहेरी जाता, तर माहेरी जेव्हा जातो तो माहेरीहून सासरी येताना पुढे मी तुम्हाला काही पाच सात वस्तू सांगणार आहे. या वस्तू आपल्याला कधीही आपल्या सोबत आणायच्या नाहीयेत. बऱ्याच वेळेला काय होतं की कामानिमित्त, व्यवसायानिमित्त आपण शहरी भागात किंवा तुम्ही कुठे राहत असता, मग आपल्याला काय वाटतं की चला तिकडे या वस्तू मिळत नाहीत किंवा तिकडे या वस्तू महाग भेटतात किंवा त्यांची क्वालिटी नसते, पैसा दिला तरी अशी क्वालिटी मिळत नाही. मग अशा वेळेला काही वस्तू या आपल्या माहेरातून आपण सासरी जाताना घेऊन जातो. पण याच्यामुळे काय होतं की एकतर तुमच्या संसारामध्ये प्रॉब्लेम सुरू होऊ शकतात, तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतात किंवा तुमच्या आई-वडिलांच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स होऊ शकतात. म्हणजे काय की दरिद्री जी आहे, घरामध्ये भांडणं असतील, वादविवाद असतील आणि सर्वात महत्त्वाचं जे दोन कुटुंब आहेत, सासर आणि माहेर, यांच्यामध्ये तिढा निर्माण होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ह्या ज्या वस्तू आहेत त्या चुकूनही तुम्ही माहेरातून आणू नका. भले आपल्याला इकडे चांगल्या मिळत नसतील, जे काही आहे त्याच्यामध्ये ॲडजस्ट करणं किंवा बघा थोडं बघितलं केलं, विचारपूस केली की आपण जिथे राहतो त्या ठिकाणी सुद्धा या वस्तू चांगल्या क्वालिटीच्या उत्तम दर्जाच्या आपल्याला मिळू शकतात. पण या वस्तू चुकूनही आपल्याला माहेरातून आणायच्या नाहीयेत. तर सगळ्यात पहिली वस्तू आहे ती म्हणजे जनरली खूप जण, खूप माझ्या मैत्रिणी माहेरी गेलं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये की ही वस्तू आपल्या सासरी घेऊन येतातच येतात, ते म्हणजे लोणचं. भले ते आंब्याचं असू द्यात, लिंबाचं असू द्यात किंवा मिरचीचं असू द्यात, लोणचं हा प्रकार कधीही माहेरातून आणायचा नसतो. भले तुम्ही म्हणजे तुमची आई सासरी आली तर तुमच्या घरी तुम्ही तुमच्या आईकडून ते बनवून घेऊ शकता, पण जेव्हा आपण माहेरी जातो तेव्हा माहेरून जे लोणचं आहे ते आपल्याला घेऊन यायचं नाहीये. का घेऊन यायचं नाहीये? कारण लोणचं हे बघा आंबट आणि तिखट असतं. तर खूप पूर्वीपासून बऱ्याच जणींच्या आता आजी सासू आई देत सुद्धा नसतील, त्यांनी सांगितलं सुद्धा असेल की बाबा हे न्यायचं नसतं, कारण बऱ्याच ठिकाणी आजही या गोष्टी पाळल्या जातात.
अशी मान्यता आहे की जेव्हा लोणचं आपण माहेरातून सासरी मुलीला देतो तर तेव्हा नात्यामध्ये तिढा निर्माण होतो, दुरावा निर्माण होतो, समज गैरसमज होतात सासर आणि माहेरच्यांमध्ये आणि मग जो दुरावा आहे तो वाढत जातो, नातेसंबंध जे आहेत ते आंबट आणि तिखट होत जातात. म्हणून लोणचं हे कधीही आणायचं नाही. आणि आजकाल तर बघा आपल्या आजूबाजूला प्रत्येक गोष्टी आपल्याला मिळतात. ठीक आहे, आता बऱ्याच जणांचं असं असतं की नाही असं थोडीच असतं, तसं थोडीच असतं. तर बघा ह्या गोष्टी काही आपल्याला सांगून होणार आहेत का? आणि जर असं झालं म्हणजे भांडणं वगैरे झाले तर हे आपल्या कोणाला आवडतं किंवा कोणाला वाटेल की आमच्या दोन कुटुंबामध्ये असं व्हावं. मग हे अशा गोष्टींचे एक्सपेरिमेंट करण्यापेक्षा काही नाही होत, असं नाही होत, तसं नाही होत, याच्यापेक्षा याचा आपण सकारात्मक अर्थ घेतला की चला ठीक आहे, आपल्या पूर्वीपासून लोक हे सांगतात ना, चला काय हरकत आहे, मग आपल्याला पटलं नाही पटलं तरी आपण पाळू, कारण हे पूर्वीपासून सांगत आलेलं आहे, आपल्या तिथे घेऊ असं कुठंतरी. पण याच्या उलट नाही असं काही नसतं, तसं काही नसतं, मग तसे प्रॉब्लेम झाल्यावर वादविवाद वाढवणं, मग पुन्हा ते कसं मिटवणं, एवढं करण्यापेक्षा ही गोष्ट पाळलेली बरी असं मला वाटतं. त्याच्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तवा आणि पोळपाट लाटणं. तवा आणि पोळपाट लाटणं हे दररोज म्हणजे ज्याच्यावर पोळी भाकरी केल्या जातात, याच्यामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास आहे असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हाही कधी माहेरून सासरी येत आहात किंवा तुमची मुलगी माहेरातून सासरी जात असेल तर कधीही मुलीला तवा किंवा पोळपाट लाटणं या वस्तू नवीन घेऊन किंवा चला तिकडे मला असा तवा मिळत नाहीये, तिकडे मला असं लाटणं पोळपाट मिळत नाही म्हणून इकडून घेऊन जा, तर असं करू नका. हे केल्याने काय होतं की आपल्या माहेरी दरिद्रता येते असं म्हटलं जातं आणि कोणत्याही मुलीला वाटणार नाही की आपल्या माहेरी आर्थिक तंगी यावी किंवा पैशाचं नुकसान व्हावं किंवा बऱ्याच वेळेला काय होतं की अचानक आजारपण येणं किंवा काहीतरी येणं आणि जो सगळा पैसा आहे तो त्याच्यामध्ये जाणं, अशा गोष्टी ज्या आहेत त्या घडतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी कधीच आपण माहेरून आणायच्या नाही. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे झाडू. झाडू आपल्याला माहेरातून आणायचा नाहीये. लांब झाडू असू द्यात किंवा छोटा. बऱ्याच वेळेला काय होतं, जो छोटा झाडू असतो जो आपण लक्ष्मी पूजनाला वगैरे बघा त्याचं पूजन करतो, तर हा झाडू आपल्याला शहरामध्ये मिळण्यासाठी थोडंसं अवघड जातं. जेव्हा दिवाळी वगैरे असते तेव्हा इझिली मिळतात, पण इतर वेळी ते मिळण्यासाठी प्रॉब्लेम येतात. मग बऱ्याच वेळेला काय होतं की चला गावाकडून आणायचं, माहेरी गेलं की ते घेऊन यायचं, तर आपण ते झाडू आणतो. पण असं कधीच करायचं नाही. बघा, जेव्हा आपण माहेरून येतो किंवा माहेरून सासरी येतो किंवा जेव्हा आपलं लग्न होतं तर आपले आईवडील मुलगी ही लक्ष्मी स्वरूप असते आई वडिलांच्या घरी सुद्धा आणि आपल्या सासरच्या घरी सुद्धा. तर आई वडील त्यांच्या घरातून अगोदरच एक लक्ष्मी म्हणजे आपली पाठवणी करत असतात आणि त्यानंतर मग आपण घरातला जर एखादा झाडू वगैरे दिला तर झाडूची सुद्धा जेव्हा दिवाळी वगैरे असते तेव्हा आपण लक्ष्मी स्वरूप मानून पूजा करतो. किंवा दररोज सुद्धा बघा झाडूला पाय नाही लावायचा, झाडू ओलांडायचा नाही, झाडू समोर नाही ठेवायचा किंवा झाडूने खरकट नाही झाडायचं. ह्या बऱ्याच गोष्टी आपण पाळतो. ह्या का पाळतो की झाडूला आपण माता लक्ष्मी स्वरूप मानतो. त्याच्यामुळे एक लक्ष्मी तर आपण पाठवत आहेत, म्हणजे आपण स्वतः आपले आई वडील आपल्याला लक्ष्मी म्हणून त्यांच्या घरातली लक्ष्मीची पाठवणी करत आहेत आणि त्याच्यासोबत जर झाडू दिला म्हणजे जी त्यांच्या घरामध्ये एक माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे, स्थिरता राहणार आहे, ती सुद्धा आपण आपल्या सोबत आणली तर त्यांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागू शकतो किंवा आर्थिक फटका बसू शकतो. त्याच्यामुळे झाडू सुद्धा माहेरातून कधीही आणायचा नाहीये. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे पीठ चाळण्याची जी चाळणी असते तर ती आपल्याला कधीही माहेरातून आणायची नाहीये. किंवा गहू वगैरे निवडण्याची जी मोठी सुद्धा चाळणी असते बघा ती सुद्धा आपल्याला आणायची नाहीये. चाळणी का आणायची नाहीये? चाळणीचं काम काय असतं की चांगलं एका बाजूला ठेवणं आणि वाईट एका बाजूला करणं, म्हणजे काय की ती छाननी करत असते. मग असं म्हटलं जातं की जेव्हा चाळणी आपण माहेरातून आणतो तेव्हा एकाचं चांगलं होतं आणि एकाचं वाईट होतं. तर ते काही आपल्याला माहित नाही आता कोणाचं चांगलं होणार आहे कोणाचं वाईट होणार आहे. आणि समजा चुकून जर मुलीच्या संसारामध्ये प्रॉब्लेम झाले, वाईटाचं जर मुलीकडे आले तर आईवडिलांना त्रास, किंवा आईवडिलांकडे गेलं माहेराकडे गेलं तर आपल्याला दुःख. मग याच्यापेक्षा चाळणी जी आहे ती आपण माहेरातून सासरी येताना कधीही आणायची नाहीये, कारण खराब जे आहे ती एका बाजूला करते आणि चांगलं जे आहे ती चाळणीमध्ये ठेवते. मग आपल्याला हे चाळणी जर आणली, जर कोणासोबत म्हणजे देव न करो पण अशा गोष्टी झाल्या तर मग ते निस्तारता निस्तारता आपल्याला नाकी नऊ येऊ शकतात. उगीच म्हणजे आ बैल मुझे मार, कशाला काही गोष्टी माहीत असताना ओढवून घ्यायच्या आपल्या अहंकारापैकी, चला हे काही नसतं ते काही नसतं, मी काही मानत नाही, हे नाही ते नाही. मग त्याच्यापेक्षा ठीक आहे ही गोष्ट आपण ऐकली आहे ना, ही गोष्ट आपल्याला माहिती आहे ना, तर याच्यापासून दूर राहायचं, ही गोष्ट करायची नाही. बाबतच काय आहे की चाळणीची आपण ती कुठेही घेऊ शकतो. त्याच्यासाठी पिठाची चाळणी जी आहे ती चुकून सुद्धा आपण सा माहेरून सासरी येताना आणायची नाहीये. पुढची वस्तू म्हणजे सुई, कात्री किंवा चाकू वगैरे ज्या धारदार वस्तू आहेत की ज्या वस्तूंचा वापर करून वस्तू वेगळ्या केल्या जातात, वस्तू फाडल्या जातात, ह्या वस्तू कधीही माहेरातून सासरी येताना आणायच्या नाही, कारण आपल्याला माहेर आणि सासर या दोन्हीमध्ये प्रेम संबंध टिकून ठेवायचे आहेत, दोघांमध्ये एकोपा ठेवायचा आहे. हे दोन आपल्याला कधीही वेगळं करायचं नाहीये. म्हणजे सासरी आलं की सासर माहेरमध्ये भांडणं व्हावेत, मग बा आपलं माहेरी जाणंच बंद व्हावं किंवा माहेरच्यांचं सासरी बोलणं, सासरच्यांचं माहेरी बोलणं हे बंद व्हावं असं आपल्या कोणालाही वाटत नाही. त्याच्यामुळे ह्या विभक्त करणाऱ्या वस्तू आहेत ज्या की आपल्याला चुकूनही आणायच्या नाहीयेत. तर ह्या बघा अशा काही वस्तू होत्या की ज्या आपल्याला माहेरातून सासरी येताना आणायच्या नाहीयेत. तसं तर लग्नाच्या वेळेस आपण वस्तू देतच नाही. आणि हो, सर्वात महत्त्वाची वस्तू राहिली ती म्हणजे गणपती. गणपती सुद्धा माहेरातून सासरी येताना आई वडिलांनी आपल्या मुलीला कधीही देऊ नये, कारण अगोदरच आपण लक्ष्मी स्वरूप आपल्या मुलीची माहेरातून पाठवणी करत आहोत, आपल्या घरातून लक्ष्मीची पाठवणी करत आहोत आणि तिच्यासोबत मंगलमूर्ती गणेशाला पण जर आपण पाठवलं तर माहेरी मंगल कार्य, धन, संपत्ती, पैसा ह्या गोष्टी राहणार नाहीत आणि दरिद्रता, गरिबी येईल.